The Daily Update News. प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव तालुका नेर इथं शंभर दिवसीय टीबी कार्यक्रम अंतर्गत मोझर इथं शंभर दिवसीय टीबी कार्यक्रमाअंतर्गत प्राध्यापक प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव अंतर्गत सर्व गावामधील टीबी संशयित यांचे एक्सरे, ईसीजी करण्यात आले. यावेळी एकूण चौऱ्याण्णव लोकांचे एक्सरे व साठ लोकांची ईसीजी करण्यात आली. डॉक्टर मेघराज पुराम, जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब, तसेच डॉक्टर सागर जाधव, जिल्हा क्षयरोग अधिकारी यांच्या आदेशानं, तसेच डॉक्टर जया चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनात व डॉक्टर प्रतीक खोडवे, डॉक्टर ज्योती पवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव यांच्या नियंत्रणात, पी टी जुमनाके, केवल पाटील, आरोग्य सहाय्यक यांच्या उपस्थितीत अमोल गायनर, सचिन तोपोणे, गणेश विलायतकर, रवींद्र राठोड, आरोग्य सेवक सुनीता मुदगल, सुकेशनी खंडारे, गट प्रवर्तक व सर्व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. त्यावेळी जिल्हा क्षयरोग कार्यालयाजवळ यवतमाळ येथील श्री श्रीकांत दर्डे, एक्सरे वैधानिक अधिकारी, शिवदास श्रीरामे, टीबी एच व्ही, श्री सुरेश दांडगे, वाहन चालक यांनी प्रत्यक्ष कार्य केले. तसेच ईसीजी तंत्रज्ञ गिरी साहेब यांनी ईसीजी तपासणी करण्यात आल्या. प्रतिनिधी निलेश वंजारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.